कोणत्याही निवडणुका जाहीर झाल्या की चर्चेत येणारे दोन युवा नेत्यांची सोमवारी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला हजेरी लावली. कृष्णराज महाडिक हे स्वतंत्रपणे आले आणि सभागृहात बसले, तर मंडलिक हे शासकीय विश्रामगृहावरून पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासोबत आले आणि बैठकीला उपस्थित राहिले. त्यामुळे या दोघांची जिल्हा नियोजनाची वारी आणि विधानसभेची तयारी अशा पद्धतीची चर्चा जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात सोमवारी सुरू झाली. खासदार धनंजय महाडिक पंधरा मिनिटांनी स्वतंत्र वाहनातून ताराराणी सभागृहासमोर आले आणि तेथून ते सभागृहात जाऊन बसले. मंडलिक हे आबिटकर यांच्या पत्रकार परिषदेवेळी त्यांच्या पाठीमागेच उभे होते. वीरेंद्र मंडलिक हे अधूनमधून रोखठोक बोलत कागल तालुक्याचं राजकारण हलवू लागलेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कृष्णराज महाडिक यांच्या संभाव्य उमेदवारीवरून राजकीय कलगीतुराही रंगला होता. त्यामुळे या दोन युवा नेत्यांची उपस्थिती चर्चेची ठरली. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.